To new blog. आज रागिनी पण, रागिनी रागिनी हाय कर. आम्ही पावसात भिजतोय मस्त, बघू शकता पाऊस आलाय. आम्ही कुठे आहे थांबा तुम्हाला दाखवतो. कॉलेज रोडला आहे. हे बघा कॉलेज रोडचा पाऊस किती भारी आहे. नुसता पाऊसच पाऊस, नुसतं सगळं इकडं ओलंय. ही रागिनी कशी पळतीये पावसात. आम्ही पावसात भिजणार आहे. पाऊस लय जोरदार आला. नाशिकचा पाऊस बघा किती जोरदार आहे. यावंच लागतं मग काय पाऊस बघायला आमची आमच्या नाशिकला गोदावरी नदीकडे यावंच लागतं तुम्हाला आता. रागिनी यावंच लागतं ना गोदावरी नदी बघायला. कशी पळते रागिनी. रागू पळ पळ, रागू पळ. रागिनी बघा कशी पळते. आपण पळू तिच्या. रागिनी थांब, मला येऊ दे, मला येऊ दे ना रागिनी. बघा कशी पळती गाई. तिला लय आवडतो पाऊस. आज तर रागिनी मीच आहे, पप्पा नाहीये, पप्पा घरी आहे. कारण की माझ्या मम्मीला बरं नाही वाटत म्हणून तिच्या तिच्या डोकं चपून देत आहे. तर चला तर गाईज, बाय बाय, टाटा.